तुम्हाला जर यूट्यूबवरून पैसे कमवायचे असेल तर लक्षात ठेवा, दोन वेगवेगळ्या पद्धती आहेत आणि त्या दोन्ही पद्धती वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी रिलेट होणार आहेत. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही न्यू क्रिएटर असाल तर तुमच्यासाठी पहिला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की कन्सिस्टन्सी मॅटर करते तुम्हाला. कारण जर तुम्ही कन्सिस्टंट राहून जर व्हिडिओ अपलोड केले तरच तुमचा चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज होणार आहे. कारण तुमचं वॉच टाईम वाढेल आणि कन्सिस्टन्सी मेंटेन आहे ह्याच्यावरून यूट्यूबला समजून येईल की जे तुमचे ऑडियन्स आहेत त्यांचं पर्सनलायझेशन जी आहे ते तयार झालेलं आहे. पर्सनलायझेशन म्हणजे काय, त्यांचं हिस्ट्री, त्यांचा वॉच टाईम म्हणजे काय, ते ओव्हरऑल सेशन जे आहे त्यांचं यूट्यूबवरती त्याने घालवत आहेत, ते कोणाचे व्हिडिओ पाहत आहेत, कोणत्या कॅटेगरीमध्ये पाहत आहेत, ह्याचं पर्सनलायझेशन असतं. हे पर्सनलायझेशन त्यांचं तयार झालं की यूट्यूबला समजलं की आता बाबा ह्यांना हे व्हिडिओ रेकमेंड करायची किंवा तुमचे व्हिडिओ रेकमेंड करायचे, त्यावेळेस फक्त तुमचेच व्हिडिओ रेकमेंड होणार आहेत. लक्षात घ्या, त्यासाठी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तरीसुद्धा त्यांच्या फीडमध्ये तुमचेच व्हिडिओ जाणार आहेत. का तर पहिली गोष्ट, तुम्हाला कन्सिस्टंट राहावं लागत होतं, तुम्ही राहिला, त्याच्यामुळं पर्सनलायझेशन त्यांचं तयार झालं. ते कोणाला वॉच करतायत, कोणाचे व्हिडिओ, तुमचे व्हिडिओ कोणाला पाठवायचे, ह्याचं जर अल्गोरिदमला जे काही डिरेक्शन आहे ते डिरेक्शन झालं तर लक्षात घ्या 100% तुम्ही ग्रो होणार आहे आणि तुम्हाला तुमचे टार्गेट ऑडियन्स आहे ते तुमचे फाइंड झालेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला काही अडचण नाही. सुरुवातीला सर्वात प्रथम तुम्हाला कन्सिस्टंट राहायचं आहे. काही वेळेस क्वालिटी मॅटर करते पण काही वेळेस क्वांटिटीसुद्धा मॅटर करते, हे लक्षात घ्या. यानंतर असे क्रिएटर जे ऑलरेडी मॉनिटाईज आहेत तर त्यांच्यासाठी काय टिप्स आहे, तुम्ही तुमच्या YT स्टुडिओमध्ये जावा, त्यामध्ये गेल्यानंतर तुमचे लास्ट 28 डेजमध्ये तुम्हाला कोणत्या कीवर्डने ऑडियन्स आलेले आहे तुमच्यापर्यंत, काय फाइंडिंग केलेलं आहे त्यांनी. समजा फॉर एक्झाम्पल एका गव्हर्नमेंटच्या कॅटेगरीमध्ये आता सध्या लाडकी बहीण ट्रेंडिंगमध्ये आहे, तर भरपूर व्हिडिओ बनवले त्या क्रिएटरने आणि लाडकी बहीण योजनेचा एक 4-5 त्याने व्हिडिओ बनवले, अपलोड केले. तर 4-5 व्हिडिओला जेवढे व्ह्यूज आलेले आहेत ते कुठून आलेत, लाडकी बहीण योजना, KYC वगैरे जे काही टॉपिक आहे ते सर्च केले आणि त्यावेळेस आले. त्याच्यानंतर त्यांनी किती जरी व्हिडिओ बनवलेत तरी सर्च करून आल्यामुळे त्याच्या YT स्टुडिओमध्ये ते कीवर्ड ॲड होईल आणि त्याच्यामुळे त्याला समजून येईल की बाबा लाडकी बहीण आहे लाडकी बहीण आहे ती कीवर्ड आहे. ह्याच्यावरती जर मी व्हिडिओ बनवले तर हे 100% माझे व्हिडिओ आणखी रेकमेंड होतील. जे 4-5 व्हिडिओ ज्यांना रेकमेंड झालेले आहेत त्यांना तो व्हिडिओ रेकमेंड होईल, ते व्ह्यूज येतील, प्लस त्यांनी वॉच केल्यामुळे एक्स्ट्रा व्ह्यूसुद्धा येणार आहेत. त्याच्यामुळे मला हे सांगायचं आहे की तुमच्या लास्ट 20 डेजमध्ये कोणता कीवर्ड आहे जे फाइंड करून तुमचे ऑडियन्स तुमच्या चॅनलवरती आलेले आहेत, त्यांनी सबस्क्राईब केले, तुमचं व्हिडिओ वॉच केलेला आहे, असा कीवर्ड कोणता आहे तो कीवर्ड फाइंड करा आणि त्या कीवर्डवरती व्हिडिओज बनवा आणि त्याच्यानंतर तुमची रीच आहे ती आणखी इतर लोकांपर्यंत पोहोचेल. त्याच्यामुळे न्यू ऑडियन्स तुम्हालासुद्धा मिळणार आहेत आणि अशा पद्धतीनेच तुम्हीसुद्धा ग्रो करू शकणार आहात.